आज आपल्या शिर्डीमध्ये जे गोमोन इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्या कंपनीच्याकडून गुंतवणूकदारांची जी मोठ्या प्रमाणात पटळ जोडपाची पसंती केली तर ताज उघड झाली आहे प्रामुख्यानं शिर्डी राहता ऐदानगर नाशिक धुळे ठाणे छत्रपती संभाजीनगर मोठ्या प्रमाणात नागरिक शेतकरी नोकरदार त्याच्यामध्ये त्याची फसवणूक झाली आहे त्यामध्ये शिवटीमध्ये स्थायिक असणारे भूपेंद्र राजाराम साळवे व त्यांच्या सहकार्याने ग्लोबल इन्व्हेस्टमेंट कंपनी का काढली आणि जेवढी तुम्ही गुंतवणूक करताय त्याच्यात पस्तीस टक्केपर्यंत परतावा देतो वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आता मला काही लोक सांगतात प्राथमिकांना असं आहे की तीन ते चार हजार लोक त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आणि साडे तीनशे चारशे कोटी रुपये त्याच्यामध्ये लोकांची आता अडकलेले आहेत असं प्राथमिकांना आश्चर्य बाब की संस्थांचे कर्मचारी आमचे शेवटी संस्थांचे कर्मचारी त्याच्यामध्ये कोणते कोण अडकले गेले त्यांनी त्याची गुंतवणूक केली कारण आज साळवेचे वडील संस्थांमध्ये कर्मचारी होते आणि माझी प्राथमिक माहिती अशी की जो सहा सात कर्माचर थीट या प्रक्रियेमध्ये प्रक्रियेत सामील होते आता स्थानिक लोकांच्या पूर्ण पैसे घेण्या भाग झाला म्हणून त्यावर साईबक्तांनी सुद्धा काही रक्के का हा सुद्धा एक आता चौकशीचा आहे तर म्हणजे या कंपनीची मुळातून माहिती घेत असताना जी गुंतवणूक करणारी कंपनी तिथं रजिस्ट्रेड ऑफिस हे नाशिक दाखवले आणि हे महाराज हे मग आपल्या घरातून शिर्डीमध्ये कंपनी ते मला आश्चर्य वाटतं की लोक सामान्य नागरिक अशा प्रक्रिया बळी दाखवतात कारण आपल्या जिल्ह्यामध्ये यापूर्वी सुद्धा माहिती माहिती माझ्याकडे आहे त्यामध्ये श्रीगोंदा बारणे सुपा शेवगाव शेवगावमध्ये तर ती कोणती ॲसिटिक कंपनी नावाची कंपनी होती ॲसिटिक त्यांच्या माल त्यांचा जो काही जो आरोपी आहे त्याला आता मान्य उच्च न्यायालयासोजा आम्ही नाकारल्याची माहिती आता माझी राहिली आहे त्याचबरोबर दमनाथ आवतडे आणि त्यांच्या कोळीने सी स्पेट टेंडन्स इन्व्हेस्टमेंट मास्टर सिनर्स अशा बऱ्याच कंपन्या काढल्या मला असे वाटतं की एवढ्या हो सातत्यानं ज्या पॉलिसी करू त्या पद्धतीने सामान्य लोकांची फसवणूक होते माध्यम अनेक वेळा दाखवत आहेत तरी सामान्य नागरिक अशा बोगस योजनेला का बळी पडतो हे काही समजत नाही आज त्याच्यामध्ये जे काही सात पोकळ गुन्हे दाखल झाले अजूनही त्या बाबतीमध्ये आम्ही माहिती घेतोय आश्चर्य असं आहे की साध साधारण साडेपाचशे कोटी रुपयाचा व्यवहार बँक खात्यावर झाले दिसतो त्यापैकी साडेचारशे कोटी रुपये त्याने लोकांना परत केले ते बँक खात्यात दिसतं आता त्याने फक्त परतावा दिला बोगस खाते ओपन केले त्या खात्या ऑपरेशनल करत रिव्यू नाहीत का हा चौकशीचा भाग आहे परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शेवटी आणि राहता परिसरातील जे गुंतवणूकदार आहेत परंतु मी आता पोलिसांना सातत्यानं या विषयाची चौकशी अधिक गतीने करावा सूचना देत असताना आत्तापर्यंत फक्त मला वाटतं पंचवीस खातेदार पंचवीस लोकं पुढे आलेली आहेत तक्रार द्यायला साधारण त्याची किंमत सुमारत साडेचार कोट रुपये आहे म्हणजे ती तक्रार देण्यासाठी ज्या तर आमच्या ठेवीदारांनी किंवा गुंतवणूकदारांनी पुढे यायला पाहिजे तसे होताना दिसत नाही कारण मग किती असेल आपण नाव पुढे तू पुढे केली किती कशी आली पुढे राहिले परंतु आता आर्थिक पुन्हा शाखेकडे आता प्रश्न प्रकार केलेला आहे की देण्यात आहे आणि मला वाटतं सगळ्या फ्रंटवर आपण त्या संदर्भात आता माहिती देतोय की कुठल्या परिस्थितीमध्ये त्याचे आता बँक अकाउंट्स त्याचे जे मोबाईल रेकॉर्ड्स त्याचे नातेवाईकांचे रेकॉर्ड्स रेकॉर्ड त्या मागच्या वर्षभरामध्ये त्यांचे कोणाही संपर्क होते फोनवर त्या सगळ्याच माहिती आता आनुळ पुढे येते कुठल्या परिस्थितीमध्ये या ग्रोमर इन्व्हेस्टमेंटच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक केलेली आहे त्यांना त्यांचा निधी त्यांना त्यांची गुंतवणूक परत नाही पाहिजे त्या दृष्टीने आपण आपल्या पद्धतीने कारवाई करतोच आहे पण माझी आणि मित्रांना जे ठेवित आहे गुंतवणूकदार आहेत त्यांनाही विनंती एका पणही अर्थाचं नाव गोपटे ठेवण्यात ठेवण्यात येईल जर अनेक गुन्हे आणि शाखेच्या अधिकाऱ्यांना जर गुंतवणूक जर काही माहिती द्यायची जर दिली तर आणखी तपास करण्यामध्ये मदत होईल आता जर गुंतवणूकदार कुठे येत नाही तर एक मोठं तसं अडचण आहे त्यानबरोबर त्यांना पोलिसांची भीती वाटत वाटत असेल मला वाटतं जरा नंबरपणे सांगायचं आहे की त्यांनी चिंता करण्याचं कारण ज्या आपल्या विशेष करून त्यांनी आनंद त्यांचं नाव मला वाटतं जाहीर न करता जाहीर न करण्याच्या ह्याच्यावर कर हमीवर त्यांनी जरा पोलीस विभागाला त्या संपूर्ण प्रकरणात आणखी जर माहिती दिवस सहकार्य केलं त्या तपसा तपासाला आणखी चांगली घेत आहे मात्र आम्ही त्या विषयामध्ये फार गंभीर आहोत कुठल्या परिस्थितीमध्ये ज्यांनी गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदारांना चुकीचा बरोबर अनंतर जमिळत आहे पण गुंतवणूकदाराला त्याची रक्कम परत मिळाली पाहिजे त्या दृष्टीने सगळ्या विभागाला त्या पद्धतीच्या पोलिस अधिकाऱ्यांना चौकशी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत माझी माहिती अशी की सात लोकं निर्मित झालेले आहेत बरोबर ना चार कर्मांचे निर्मित झाले सात लोक घोडं दाखल झाला आहे आता म्हणून त्या जे कर्मचारी निलंबित झाले त्यांच्यासुद्धा आम्ही वाट बेकवाडसोबत माहिती घेतलं त्यांनी सातत्यानं कोणाशी अशी चर्चा बोलत होते काय बोलत होते गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी लोकांना बरोबर दाखवले पण मी स्वराज्य म्हटलं ते लोक या अशा कशा योजनेला काय बळी पडतो आता इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल आणि सातत्यानं अशा वेगवेगळ्या पातळीवर अशी जे घटना घडलेल्या आहेत आणि लोक पाहतात लोक वाचतात तरी अशा पॉजीस करून येतात आम्ही इतका परत देऊ पन्नास टक्के देऊ तीस टक्के देऊ आता त्याचं आशीर्य वाटतं की लोक अशा योजने का बळी पडतात पोलिस यंत्रणा तपास यंत्रणाची कार्यवाही करायची आपण करू मला वाटतं बाकीच्या जिल्ह्यात त्या जे काही तीन चार कंपन्या ज्या बुडाल्यात अनेक असं जे गुंतवणूकदारांचे पैसे बुडाले ते सुद्धा आमच्या दृष्टीने चिद्धेची बाब नाही एखादा ऑर्डर अटक करण्यात आलेला आहे आरोप अटकेत आहेत तोपर्यंत साळवे काय या संदर्भात जे फरार झाले त्यांची सुद्धा आता सगळे त्यांचे नातेवाईक त्यांचे घरचे लोक त्यांना सुद्धा तपशिला बोलून का म्हटलं त्यांना ही बाब अतिशय गंभीर आहे की या बीच्या काही लोकांनी कशा प्रकारची खंडणी स्वरूपात त्या साळवे करून घेतली तर त्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख चौकशी करत आहेत आणि जर ते दोषी असतील तर त्या संदर्भात त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा सूचना त्याच्यातही मला वाटतं काही काही गोष्टी अशा आहेत की ते चौकशी आणखीच आपण अधिकाऱ्यांनी करताय योग्य दिशेने चौकशी सुरू आहे आपण अधिक त्याची जर मला वाटतं माहिती आपण दिली तर चौकशी अडचणी येतात बऱ्याच वेळा आज आपल्याला काय ते गुरु कराला त्याची गुंतवणूक सुरक्षित त्याला मिळाली पाहिजे आपला अंतिम हेतू आहे तुम्ही म्हणलं पोलीस तपास करण्याची पद्धतीने सुरू आहे आता अजून मी काठड्यापर्यंत बहुतेक त्यामध्ये प्रगती होईल असं दिसते म्हणून मग त्या मात्र एवढंच आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशय एक गांभीर्य दखल शासन स्तरावरती दिली आहे आणि या बाबतीमध्ये पुढल्या परिस्थितीमध्ये म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक आहे ती आपल्याला कशी सुरक्षित बहुताजी त्यांना परत कशी करता येईल या गोष्टीने त्याला खूप प्राधान्य दिली म्हणून मी आपल्याला विनंती करणार सगळ्यांना की आता बहुतांशी स्थानिक मंडळींना त्या विषयाची माहिती असते आणि त्याने जर पुढे येऊन त्यांची नावं आहेत ती गुप्त ठेवून आम्हाला जर सहकार्य केलं पोलीस विभागाला आम्ही त्यांचं नाव जाहीर करणार नाही परंतु आमच्या तपासाला मदत होईल तर आपल्या सगळ्यांनी मिळून आता ह्या हा जो काही तो भामटा आहे हे हे त्या लोकांची पुसवणूक केली मला वाटतं त्याला शासन झालंच पाहिजे तर शासन होताना मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदाराची रक्कम आहे पण आपलं त्याच्याकडून परत वसूल करता आली पाहिजे त्याला परत देतानी पाहिजे परि असे प्रोरब दाखवून सामान्य माणसाला गरीब माणसाला फसवण्याचा प्रयत्न करतो पण पहिला मुद्दा जो आपण सांगितला की ह्या सगळ्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झाल्याच्यामुळं सगळे नाव समोर आहे पोलीस त्याला सूचना दिल्यात ऑलरेडी की ताबडतोब ते रेकॉर्ड उपलब्ध करा नंतर स्वतंत्र त्यासाठी आपण ज्याला चार्ट अकाउंट नेमून त्याचं सुटूनही करा त्यासाठी मान्य जिल्हा पोलीस प्रमुख त्यासाठी कार्यवाही करता येतात आणि ताबडतोब ही नावं उपलब्ध करून त्यांनीसुद्धा जमा घ्यायला सुरुवात करा सुटका दिलेली आहे आपण परंतु आपण त्या मुद्दा सांगितला की जसं आता मागे शेवटच्या आठवड्यात मान्य मुख्यमंत्री मोदयांनी रमीच्या मुद्देवर सांगितलं कसं आहे की जरी आपण कारवाई करण्यात निघालो तर होस्ट करणारी जी व्यवस्था आहे ती आपल्याकडे नाही तर मला वाटतं मुद्दा त्याने त्यांनी आश्वर केलेला आहे की आपण स्वतंत्र त्या संदर्भात यंत्रणा करून आवश्यकता आहे मग जेव्हा मदत करायचे करता येतील याबाबतीत सुद्धा मला वाटतं स्वतः आपण मान्य मुख्यमंत्र्यांकडे आपण आग्रह धरू की कोणत्या लोकांचे लोक दुसरे लोक राज्यामध्ये होते त्याला आळ घालण्यासाठी आपण मुद्दा सांगितला की एखादी ती यूट्यूबवर अशा जाहीर आल्या

इंदोरी टोस्ट स्टार टोस्ट रोट बटर डोनट बनपाव मस्का पाव साधापाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर चीज श्रीखंड मँगो लसी दूध दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत रिंग रोड लगत युनियन बँक समोर शिर्डी प्रोप रायटर मयूर चौधरी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस ए बी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्के शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी